नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज तुम्हाला ही गंगाजलची बाटली दाखवत आहे. तर मी आज गंगापूजन घरच्या घरी कसं करायचं कार्तिक महिन्यात ते दाखवणार आहे. आता इथे एक मोठं ताट घेतलेलं आहे. आता ताटामध्ये पाणी टाकायचं गच्च एवढं ताट भरून. तर एकदम छान असं पाणी, प्यायचं पाणी भरून घ्यायचं आहे ताटामध्ये. आता याच्यामध्ये गंगाजल टाकायचे. तर एक चमच्यावर असं गंगाजल टाकून घ्यायचे आणि थोडंसं गोमूत्र टाकायचे. आता मध्यभागी एक दिवा लावणार आहे मी या ताटामध्ये. तर इथं पंती ठेवायची आहे आणि याच्यावर एक आरती ठेवायची आणि वर दिवा ठेवायचा आहे आणि दिव्यामध्ये तुपाची वात घालायची. तर इथं मी लांब वात लावलेली आहे मध्यभागी आणि बाकीच्या गोल वाती लावायच्यात. थोडंसं तूप टाकायचं ह्याच्यामध्ये. आता मी बाजूने पाण्यावर थोडंसं तरंगणारे असे फुलं ठेवणार आहे आणि पानं पण ठेवणार आहे. इथे जास्वंदीचे पानं घेतलेत मी, तुमच्याकडे कोणतेही दुसरे असले तरी चालतात. तर अशा पद्धतीनं 4-5 पानं ठेवायचे आहेत किंवा खाऊचे पानं असतील तर आणखीन चांगलं. तर ज्या रंगाचे फुलं आहेत त्या रंगाच्या ह्याच्यावर ठेवून घ्यायचे त्या पाण्यावर आणि अशा फुलवाती ठेवून घ्यायच्या. आता मी बाजूने 4-5 अशा फुलवाती ठेवून घेणार आहे आणि लावून घ्यायच्यात आणि असे पाण्यावर तरंगणारे फुलं ठेवायचे. आता एकदम छान असं घरच्या घरी गंगापूजन कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता या पानावर फुलवाती ठेवून घ्यायच्यात. तर इथं मी 5 पानावर. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता इथं सर्व पानावर फुलवाती ठेवून झालेले आहेत. तर आता ही सर्व फुलवाती लावून घ्यायच्यात काड्याच्या डब्बीनं किंवा लायटरने आणि जेवढे फुलं आहेत तेवढे ह्या पाण्यामध्ये मी ठेवून देणार आहे. तर एकदम छान आणि आकर्षक असं गंगापूजन दिसतं. तर या पद्धतीने एकदा गंगापूजन कार्तिक महिन्यात एकदा करून बघा घरच्या घरी. आता इथं मी दिवे लावून घेणार आहे आणि याच्यातच मी हळदी कुंकू, साखर थोडीशी टाकलेली आहे, तांदूळ टाकलेले आहेत. व्हिडिओ स्किप झालेला आहे.
तर बघू शकता एकदम आकर्षक असं आणि छान पण दिसते. या पद्धतीने एकदा गंगापूजन करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.